मेंढपाळ घराण्यातील पहिला I P S कोल्हापूरच्या बिरुदेव डोणेंची यशोगाथा. विद्वत्ता ही कुठल्या शिक्षितांच्या कुशीतच नसून अज्ञानाच्या अंधकारात असलेल्या, अठरा विश्व दारिद्र्या, मेंढपाळ व्यवसायावर गुजराण करणाऱ्या, संघर्षाच्या कुशीत घडलेल्या मेंढपाळ पुत्र I P S Birudev Done यांनी हा प्रत्यय महाराष्ट्राला दिला की बुद्धिमत्ता ही पारंपरिक नसते, तिला विकसित करावी लागते. लहानपणापासून गावखेड्यामध्ये शिक्षण घेऊन जीवनात येणाऱ्या प्रत्येक अडचणींना शिरावर घेऊन बिरुदेव स्वतःला सिद्ध करत राहिला. महाराष्ट्राच्या अभियांत्रिकी स्वायत्त संस्थेमध्ये अग्रक्रमी असणाऱ्या सीओईपी मधून अभियांत्रिकी पदवी घेऊन बिरुदेव स्वस्थ बसला नाही. आपल्या अनेक पिढ्या या भटकंतीत गेल्यावर भारतीय प्रशासकीय सेवेत दाखल होण्याचा जिद्दी मानस उराशी बाळगून प्रयत्न करत राहिला आणि I P S पदाला गवसणी घातलीच. आज महाराष्ट्राच्या कानकोपऱ्यातून या मेंढपाळ पुत्रावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. हे यश बिरुदेवचे नसून या महाराष्ट्रातील अशिक्षित, वंचित, पीडित, भटकंती करणाऱ्या आणि शोषित पोरांना संघर्षमय यशाचा नवा अध्याय आहे. बिरुदेव हा खरोखरच मेंढपाल समाजातील आदर्श व प्रेरणादायी ठरला आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Bhusawal.
Sorry ass D J.